पाटील यांची अ, मारतळा येथे सभा पार पडत आहे. एकंदरीत का- काय व्यवस्था करण्यात आली आणि अ, किती पब्लिक या सभेसाठी येणार आहे?
अ, सर्वप्रथम या ठिकाणी अ, दहा लाख पब्लिक आम्हाला अपेक्षित आहे आणि या पब्लिकसाठी आम्ही एकशे एक एकर जमीन व त्यामध्ये वेगळी पार्किंग सुद्धा आम्ही या ठिकाणी केलो आहोत. आणि ज्या ठिकाणी पार्किंग आहे त्या ठिकाणी त्यांना जेवणाची सोय पण केलेली आहे आणि शुद्ध पाणी पाणी बॉटल आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि या ठिकाणी अ, त्यांची वैद्यकीय सेवा म्हणजे त्यांना मेडिकल असेल, त्यांना अ, जे काही उपचार असेल या ठिकाणी नांदेड मराठा समाजचे जे डॉक्टर आहेत, एम डी डॉक्टर या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी दहा अँब्युलन्स पण आम्ही त्या ठिकाणी मागविले आहेत. आणि दोन हजार स्वयंसेवक या ठिकाणी पूर्ण सभेचं नियोजन करण्यासाठी आमच्या उमरा सर्कलच्या वतीने चोवीस गावातील व आजूबाजूचे जे आमच्या गावाला आट सर्कल आटत आहेत असे पूर्ण गावातील दोन हजार स्वयंसेवक आम्ही त्या ठिकाणी घेतलो आहोत. आणि स्वयंसेवक घेत असताना आम्ही एवढी काळजी घेतली, त्यांचं आधार कार्ड पण आम्ही त्या ठिकाणी घेतलो आहोत आणि दहा बाउन्सर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे जरांगे पाटील यांचं भव्यदिव्य पुष्पहाराने स्वागत पण होणार आहे. आणि नऊ ते बारा या वेळेमध्ये या ठिकाणी शिवशाहीर अरविंद घोगरे यांचा पोवाडा देखील या ठिकाणी आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांचं अतिशय चांगल्या प्रकारे जेव्हा त्यांचा प्रवेश होईल, त्यांची गावातील काही मुली त्यांची ओवाळणी करून त्याचं स्वागत या ठिकाणी करणार आहेत. मग या सभेच्या नियोजनासाठी काय लागते? तन, मन आणि धन या तीन गोष्टी या सभेसाठी लागणार आहेत. या तीन गोष्टी त्या गोष्टी या चोवीस गाव यामध्ये चोवीस गावाचा एकदम निधी जमा करून या ठिकाणी तन म्हणजे या ठिकाणी आम्ही कमिटी तयार केली. प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी मेन कमिटी असेल, दहा व्यक्ती असतील, त्या दहा व्यक्तीखाली दुसरे तीस व्यक्ती असतील आणि त्यांना देखरेख करण्यासाठी दोन व्यक्ती असे प्रत्येक गावापर्यंत या ठिकाणी बेचाळीस व्यक्ती या ठिकाणी या बेचाळीस करून असे आम्ही स्वयंसेवक या ठिकाणी पंधराशे ते दोन हजार स्वयंसेवक सेवक या ठिकाणी या सभेचं नियोजनासाठी आम्ही या ठिकाणी ठेवलो आहे. तसेच
आपल्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील सकल मराठा समाजाला आवाहन करतो की उद्या आठ डिसेंबर दुपारी बारा वाजता मारतळा येथे ऐतिहासिक सभेला या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील सर्व मराठा समाजाने यावे असं मी आपल्या उमरा सर्कलच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.